Hello, the spicy Kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे मलबेरी आईस्क्रीम कशी बनवायची ही रेसिपी इथे मी तुम्हाला शेअर करणार आहे. मलबेरी आईस्क्रीम खायला खूप छान लागते आणि आता बाजारामध्ये मलबेरी आलेले असेल तर तुम्ही घेऊन या आणि त्याची आईस्क्रीम नक्की बनवून बघा. नेहमी आपण मँगो आईस्क्रीम, ड्रायफ्रूटची आईस्क्रीम किंवा स्ट्रॉबेरीची आईस्क्रीम हेच बनवतो. यावेळेला तुम्ही नक्की ही आईस्क्रीम ट्राय करा. ह्याला काय साहित्य लागतं हे मी तुम्हाला दाखवते. इथे मी एक मोठी वाटी भरून इथे मलबेरी घेतलेली, ह्याला स्वच्छ धुवून घेतली आणि कोरड्या कापडाने पुसून घेतलेली कॉटनच्या ह्याने. तुम्ही बघू शकता इथे किती अशी मलबेरी इथे तयार झालेली आहे. आता आपण सर्वात आधी काय करायचं, गॅसवर इथे कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी इथे मलबेरी टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे एक कप भरून इथे साखर ॲड केलेली. आता आपण ही साखर इथे छान विरघळून घ्यायची आपल्याला आणि गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची. आपल्याला ह्याचा एक प्रकारे जाम करून घ्यायचा आहे. ही मलबेरी तुम्ही इथे चिरून टाकली तरी चालेल किंवा मिक्सरला फिरवली तरी चालेल. आता आपली मलबेरी याच्यामध्ये तुम्ही बघू शकता छान मिक्स होत आहे आणि इथे पिठी साखर टाकली तरी चालेल. आपल्याला याचा पूर्णपणे इथे जाम तयार करून घ्यायचा आहे आणि इथे मस्त अशी आपली मलबेरी इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता जाम आणि पूर्ण या साखरेमध्ये ती छान शिजल्या गेलेली आहे. ज्याप्रमाणे मला हवा आहे मलबेरीचा जाम त्याचप्रमाणे इथे रेडी झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे थंड व्हायला खाली कढई उतरून ठेवूया. आता यानंतर इथे मी एक काचेचा बाउल घेतलेला आहे मोठा, त्याच्यामध्ये एक कप भरून इथे फ्रेश क्रीम ॲड केलेली. त्यानंतर इथे 2 चमचे भरून इथे दुधावरची फ्रेश साय टाकून घेतलेली, 1 चमचा भरून इथे मिल्क पावडर टाकून घेतलेली आणि त्यानंतर आपण ब्लेंडरने हे एक 10 मिनटं तरी आपल्याला हे छान फेटून घ्यायचे. कमीत कमी 10 मिनटं तरी हे फेटून घ्यायचं, त्यामुळे आपली आईस्क्रीम खाताना इतकी सॉफ्ट होते. आता इथे मी 10 मिनटं पूर्ण फेटून घेणार आहे. तुम्ही अशी मलबेरीची आईस्क्रीम नक्की ट्राय करून बघा. आता आपल्याला इथे 10 मिनटं फेटून झालेले, कढईमध्ये जो जाम करून घेतलेला होता मलबेरीचा तो इथे मी ॲड केलेला आहे आणि त्यानंतर इथे पुन्हा एक 10 मिनटं मी छान मिक्स करून घेणार आहे. कलर तुम्ही इथे बघू शकता किती छान मस्त असा कलर आलेला आहे, तेवढीच ती खायला पण चविष्ट लागते आईस्क्रीम.
ही पण मी इथे 10 मिनटंच इथे फेटून घेणार आहे. याच्यामध्ये काय आपल्याला फारसं काही साहित्य पण लागत नाही, फक्त मलबेरीच आणायच्या. घरामध्ये साय क्रीम असेल त्याच्यापासून आपण पटकन बनवू शकतो. आणि दुसरं काही इथे ड्रायफ्रूट म्हणा, वेलची पावडर काही ॲड करायची गरज नाही आहे. इथे आपण पूर्ण एक 10 मिनटं फेटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे त्याचा कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर इथे मी एका बाउलमध्ये आता हे ओतून घेणार आहे. बघा किती छान याच्यात मिक्स झालेले आहे. आणि त्यानंतर कढईमध्ये जे थोडा जाम राहिला होता मलबेरीचा तो इथे वरून मी थोडा टाकून घेतलेला आहे. आणि टाकल्यानंतर आपल्याला हे कमीत कमी 10 ते 12 तास फ्रीजरमध्ये हे ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आणि 10-12 तासाने कमीत कमी 12 तास तरी इथे ठेवायचंच आहे. आणि काढून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता कलर पण छान आलेला आहे. तुम्हाला मी काढून दाखवते. आणि तुम्ही पण या उन्हाळ्यामध्ये ही आईस्क्रीम ट्राय करून बघा. तुम्ही कलर बघू शकता, मस्त अशी टेस्टला पण खूप छान लागते. आणि मी तुम्हाला अजूनही काढून दाखवते. हे बघा इथे मी काढून घेतलेली, जेवढी दिसते ना छान तेवढी ती खायला पण छान आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर ही माझी मलबेरीची आईस्क्रीमची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितली आहे, बघूनच थांबू नका, पण तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा मलबेरीचा व्हिडिओ तुम्ही मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि असेच आपण छान छान व्हिडिओ घेऊन पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय.